प्रोऍक्टिव्ह अबॅकस राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अकलूज येथील ACE अबॅकसच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. प्रोऍक्टिव्ह अबॅकस राष्ट्रीय स्पर्धा 2024 ते 2025 ही स्पर्धा 21 व 22 डिसेंबर रोजी सोलापूर येथील निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये पार पडली. या स्पर्धेमध्ये सातारा, कर्नाटक, नगर, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली व इतर आसपासच्या जिल्ह्यातून हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. 6 मिनिटांमध्ये 100 गणितं सोडवण्याची ही स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये अकलूजच्या ACE अकॅडमीच्या संचालिका मेघा घुले यांच्या मार्गदर्शनाखालील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. सदर विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विभागातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय, चतुर्थ क्रमांक मिळवत यश संपादन केले. यावेळी प्रथम क्रमांकाचा मानकरी सानवी दीपक बनकर, शुभांगी उमेश खोचरे, दर्शन अण्णासाहेब कडाळे, सम्राट श्रीकांत भोसले ठरले. तर द्वितीय क्रमांकाचे मानकरी प्रभास प्रशांत चिंचकर, अद्वैत सुहास कचरे, अथर्व सूरज कुदळे, उन्नती किसन कांतोडे, तसेच तृतीय क्रमांकाचे मानकरी भाग्यश्री दादासो कोल्हटकर, खलील मोहम्मद हंसला वळसनकर, सोहम नितीन मगर, अर्णवराज राजेंद्र लावंड, श्रीकृष्ण महेश जोशी, अन्वित रणजित जवंजाळ, प्रतीक अनिल सातव, चतुर्थ क्रमांकाचं मानकरी पृथ्वीराज सुदर्शन कांबळे, रुद्रा नितीन मगर, शार्दूल सत्यजित बनकर, श्रेया शिवाजी कचरे, श्यामसुंदर अप्पासाहेब माने देशमुख, रुद्रा मोहन झंजे, निकुंज अर्पण कुदळे, प्रसाद चिंचकर. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे सर्व विद्यार्थी 28 जानेवारी रोजी कोल्हापूर इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरले. 6 मिनिटांमध्ये जास्त गणितं सोडवली म्हणून अश्लेषा केतन गायकवाड, निशांत दीपक घोंगडे, आरुषी आनंद चक्रे, रुद्रप्रताप अजित पराडे, समरजित सचिन मिसाळ, शिवांशु बापूस सव्वाशे, रुद्रश्री प्रशांत घुले, इंद्रनील शिवराज वाळके, विराज महेश मिटकल, शौर्य संतोष राजपूत, वेदांत महेश पवार, मोहित मनोज मोरे हे विद्यार्थी ऑनलाईन नॅशनल कॉम्पिटिशनसाठी पात्र ठरले.
मी मॅडमना, घुले मॅडमना विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवरती यावं. विश्वा ब्रेन प्रोएक्टिव्ह अबॅकस अकलूज. विश्वा ब्रेन प्रोएक्टिव्ह अबॅकस अकलूज, घुले मॅडम. यानंतर मंगळवेढ्यामध्ये अतिशय उत्कृष्ट सेंटर चालणारे सारा प्रोएक्टिव्ह अबॅकसच्या सर आणि मॅडमना मी स्टेजवर येण्याची विनंती करतो. आणि या कॉम्पिटिशनला यावर्षी 51 विद्यार्थी रजिस्टर केले होते. सारा प्रोएक्टिव्ह अबॅकस मंगळवेढा. सारा प्रोएक्टिव्ह अबॅकस मंगळवेढा, कृपया सरांनी.
पुढील विजेते विद्यार्थी आहेत कॅटेगरी C, standard 4, Prithviraj Sudarshan Kamble.